नैवेद्याचं ताट तयार आहे. त्याच्यामध्ये कणकीचे दिवे तर आहेतच अर्थात, म्हणजे तुम्ही बघू शकता. पान सुपारीचा विडा आहे, त्याच्यानंतर हळदी कुंकू आहे, भाकरी, भात, त्याच्यानंतर रस्सा मटण, इकडे केण्या रक्ती.
हं, हं.
आणि आज अत्यंत मान असतो मुंडीच्या नैवेद्याचा, तर तो दाखवला जातो. तुळजापुरातल्या प्रत्येक पुजाऱ्याच्या घरामधून असा नैवेद्य आज देवीला दाखवला जातो. हा अत्यंत मानाचा नैवेद्य असतो.
देवीला की दैत्यांना? म्हणजे
नाही, देव तुळजापूरमध्ये देवीलाच दाखवतात. मार्फत तो दैत्यासाठी दिला जातो, पण नैवेद्य नेहमीच देवीला दाखवला जातो.
अच्छा, की तुमच्या दैत्यांना दिले म्हणून असं.
हां हां.
ओके. हे काय, ह्याच्याबद्दल माहिती?
हे भाकरी आहेत, नैवेद्य निवद म्हणतो किंवा तुळजापूरच्या भाषेमध्ये हे निवद आणि नैवेद्य. तुळजाभवानी मंदिरामध्ये तुळजाभवानीच्या मंदिरासोबत पंचक्रोशीमध्ये परिसरामध्ये तिथल्या देवींच्या इतर देवींचे पण मंदिरं आहेत. सोबत देवीचे जे भैरव आहेत त्यांचीही मंदिरं आहेत. तर आजच्या दिवशी देवीच्या नैवेद्यासोबत त्यांच्यासाठी पण नैवेद्य जातो. मंदिरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी त्याचे जे पुजारी आहेत ते बसलेले असतात, तर त्यांच्या परडीमध्ये हा नैवेद्य दिला जातो.
हं.
त्याच्यासोबत देवीचा जो मोठा नगारा आहे, तर त्या नगाऱ्यासाठी पण आज इथे एक भाकरीचा निवद ठेवला जातो. असे वेगवेगळे आहेत, साधारणपणे नऊ छोटी मोठी मंदिरं आहेत, तर तिथे हा नैवेद्य ठेवला जातो. तुळजापूरमध्ये ज्यो याचं पण एक मंदिर आहे खंडोबाचं, तर खंडोबाच्या याचा पण एक याच्यामध्ये नैवेद्य ठेवला जातो. अशा प्रकारे ही पूर्वीपासून चालत आलेली एक प्रथा, परंपरा आहे, जी आत्ता पण अत्यंत प्रेमाने, भक्तिभावाने साजरी केली जाते.
Thank you.